नमस्कार, आजची रेसिपी आपली पूर्णपणे गावरान पद्धतीची आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा अजिबात मसाला वापरलेला नाही. तर ही गरगटा भाजी अजिबात पालकची नाही. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर ही भाजी आहे लाल माटाची. तर गावाकडे या भाजीला लाल माटाची भाजी म्हटलं जातं. या भाजीची संपूर्ण पाने लाल नसतात, परंतु त्याच भाजीला कुठेतरी एखादं पान हे लाल आलेलं असतं. या भाजीला कोणत्याही प्रकारची फवारणी वगैरे केली जात नाही. तर ही भाजी स्वच्छ निवडून आपण धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. दोन ते तीन पाण्याने भाजी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळत ठेवली. तर ही भाजी बनवण्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ एका कुकरच्या भांड्यामध्ये घेऊन ही अगोदर स्वच्छ अशी धुवून घेतली. डाळ स्वच्छ धुवून त्यामधील पाणी बाजूला काढून त्यामध्ये एक चिरलेला लाल टोमॅटो टाकलेला आहे. कुकरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकल्यानंतर अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतले. डाळ आणि टोमॅटो आपण भाजीसोबत शिजवून घेणार आहोत. तर नितळलेली भाजी बारीक चिरून घेतली आणि या डाळीमध्ये आपण ही भाजी देखील टाकून घेत आहोत. कुकरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्र करून आपण हे शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून नंतर पाच मिनिटे गॅस लहान करून ठेवायचा आहे, म्हणजे भाजी एकदम मऊ अशी शिजली जाईल. हा डब्बा आपण कुकरमध्ये ठेवून देऊ. तोपर्यंत भाजीसाठी लागणारे एक छोटं वाटण तयार करू. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मिरचीचे तुकडे, पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे टाकले आणि मूठभर अशी भरपूर सारी धुवून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मी इथे लाल मिरचीचे तुकडे टाकले, तुमच्याकडे नसेल तर हिरवी मिरची टाकली तरी देखील चालेल. तर जाडसर पद्धतीने हा असा आपण ठेचा तयार करून घ्यायचा आहे. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर डब्बा बाजूला काढला आणि यातील जास्तीचे पाणी आपण काढून घ्यायचे आहे, म्हणजे भाजी आपली व्यवस्थित अशी आपल्याला फेटता येईल. तर साधारण अर्धी ते पाऊण वाटी पाणी यामधील बाजूला काढले आणि ही भाजी व्यवस्थित अशी मॅशरने फेटून घ्यायची आहे. भाजी थोडी कोमट असतानाच ही आपण फेटून घ्यायची आहे, म्हणजे एकदम बारीक अशी वाटली जाईल. भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर वाटायला घेतली तर ती चांगली बारीक होत नाही. तर गरम गरम असतानाच ही भाजी मी व्यवस्थित अशी मऊसूत फेटून घेतली.
या भाजीच्या डब्यामध्येच आपण काही जिन्नस टाकून घेणार आहोत. तर पाव चमचा हळद टाकली आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे जाडसर कूट टाकून घ्यायचं आहे. कूट टाकल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट वापरून घ्यायचे. मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे एक छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. हे जिन्नस टाकल्यानंतर आपण जे सुरुवातीला पाणी बाजूला काढून ठेवले होते ते पाणी टाकून घेतले आणि चमच्याने हे पूर्ण असे मिश्रण फेटून घेतलेलं आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाणी थोडे कमी वाटले म्हणून पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेतले. कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये दोन ते अडीच चमचे तेल चांगले तापून घेतलेले आहे. नेहमीप्रमाणेच तेल तापल्यानंतर आपण मोहरी आणि जिरेची फोडणी देऊन घेऊ आणि जे मिरचीचे कोथिंबीरीचे वाटण केले होते ते वाटण अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. भाजीमध्ये कोथिंबीर वाटून घातल्यामुळे त्याची टेस्ट फार छान लागते. तर अर्ध्या मिनिटासाठी हे वाटण परतल्यानंतर त्यामध्ये आपण जी भाजी गरगटा करून ठेवलेली आहे ती टाकून घेतली. त्याच कुकरच्या डब्यामध्ये अगदी थोडे पाणी टाकून डब्बा पूर्णपणे विसळून घेतला आणि तो सुद्धा टाकला. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडे पाणी टाकले आणि ते सुद्धा पाणी टाकून घेतले. तर या पद्धतीने आपली भाजीची फोडणी तयार झालेली आहे. भाजी सुरुवातीची शिजलेली असल्यामुळे फक्त दोन मिनिटासाठी ही भाजी आपण शिजवून घेत आहोत. तर लगेच झटपट दोन मिनिटात आपली ही भाजी तयार झाली. आपण नेहमीच पालक भाजीचा गरगटा करतो, पण या लाल माठाच्या भाजीचा गरगटा सुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. तर अगदी कोणताही मसाला न वापरता पूर्णपणे गावरान पद्धतीने तयार केलेली ही भाजी एक वेळा अवश्य करून पहा. आणि सर्वात महत्त्वाचे, या भाजीला कोणत्याही प्रकारची फवारणी केलेली नसते. ही भाजी चपाती भाकरीसोबत छान लागते आणि भातासोबत सुद्धा फार छान लागते. तर ही भाजी आणि भात एक वेळा अवश्य करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या गावरान साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.